तुमचं सर्वांचं स्वागत आहे Parner Times या न्यूज चॅनलमध्ये. आज आपल्यासोबत जोडलेलं आहे कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेरचे संचालक शंकरराव नगरे सर. आपण यांच्यासोबत आज चर्चा करणार आहोत की विधानसभा मतदार यावरती. नमस्कार सर.
नमस्ते.
आज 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 या ठिकाणी वातावरण चालू आहे जे विधानसभेचं, यावर तुमचं काय मत आहे?
येत्या वीस नोव्हेंबरला Maharashtra मध्ये पारनेर तालुका दोनशे चोवीस विधानसभा मतदारसंघातील मतदारांना आव्हान करण्यात येत आहे की आपण या देशाचे नागरिक आहोत, आपण सर्वांनी मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे, ही नम्र विनंती. आपण या देशाचे नागरिक आहे आणि ज्या विधानसभेमध्ये आपले जे कायदे तयार केले जातात ते कायदे तयार करण्यासाठी जो आपला प्रतिनिधी आहे तो सुशिक्षित, सुसंस्कृत, अभ्यासू हा विधानसभेमध्ये गेला पाहिजे आणि आपल्या तालुक्याचे प्रश्न त्याने खंबीरपणे मांडले पाहिजे, जेणेकरून इथे इथून पाठीमागे जे तालुक्यामध्ये पुरोगामी विचारसरणीचे जे लोकप्रतिनिधी होऊन गेले, मग त्यामध्ये कॉम्रेड भास्करराव आवटी असतील, कॉम्रेड बाबासाहेब ठुबे असतील, नंदकुमार झावरे साहेब असतील, वसंतराव झावरे असतील, विजयराव आवटी असतील, यांनी जे काम केलं विधानसभेमध्ये त्याप्रमाणे काम इथून पुढच्या लोकप्रतिनिधी करावे अशी विनंती करतो आणि सर्व मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावा अशी नम्र विनंती करतो. जय हिंद, जय Maharashtra.